विरोधक मानलं त्याला ठीक आहे. मी एकाही OBC नेत्याला आत्तापर्यंत बोललेलो नाही. मी वेळोवेळी ते सांगतो 10 महिन्यापासून हे यांना म्हणजे कोण OBCचे ते तायवाडे भाऊ असतील किंवा आपले कोण आणखीन शेंडगे साहेब असतील, हे असे जे प्रमुख व्यक्ती आहेत यांना मानलंच नाही, कारण ते विरोधक नाहीच आहेत आमचे. शेवटी OBC आणि हे मराठा समाज यांचं गाव खेड्यातलं जे आजचं जीवन आपण बघतोय ते एकमेकाच्या प्रेमात गेलेले, सुखादुखात गेलेले, आणि आजही ते चाललं एकमेकाला सहकार्य करण्यात. त्यामुळे त्यांना कधी विरोधक मानलेलंच नाही आम्ही आणि काहीच नाही. ज्याला मानलंय त्याला मानलंय, तो आहेच विरोधक. पण गावखेड्यातल्या OBCंना मी कधी विरोधक मानलं नाही आणि आत्ता कोण आहेत त्यांनाही नाही मानलं.
तरीही ते.
त्यांचं म्हणणं आहे की मराठ्यांचा उंट जर OBCत घुसला तर OBC आरक्षणच संपून जाईल.
नाही, ते काय म्हणायचं ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण गरिबांचेही लेकरं, स्वतःचे लेकरं डोळ्यासमोर आहेत तसे दुसरे हे लेकरं असले पाहिजेत. याला कुठं पुरोगामी महाराष्ट्रातला राहणारा नागरिक म्हणलं जातं, तसं दुसऱ्याचे लेकरं जरा डोळ्यासमोर ठेवले पाहिजे. मराठ्यांचे तसे ठेवले पाहिजे, त्यांचंही कल्याण झालं पाहिजे. हीही कधीतरी आपल्या काळजावर हात.